Hi guys, good afternoon. आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर गाईज, काल बघितलं होतं तुम्ही की फर्निचर व्हायचंच होतं, तर आता रेडी झालं आहे. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो मी. तर गाईज, हे बघा, फायनली फर्निचर रेडी झाला आहे. हे बघा, पूर्ण रेडी झालं आहे फर्निचर. सो आता सेटअप बघितलं असेल, मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवलं फर्निचर. आणि हे बघा, हे रेडी होतं इकडं. तर फर्निचर रेडी झालं आहे, आम्ही पण रेडी झालं आहे. आम्ही जात आहे बाहेर. ते तुम्हाला फिरायला गेलो होतो.
काल आम्ही गेलतो फिरायला बाहेर ॲक्च्युली, पण आम्ही परत आलो. कालचं ह्याचं काम करू. आज कोणाचं? आज माझं काम आहे ना.
यांचं काम आहे ते थोडं तुम्हाला कंटिन्यू ब्लॉग बघा, तुम्हाला माहितीच पडणार.
कळेल.
चलो, आता आलो आहे आम्ही दगडूशेठ गणपती तिकडं. तर थोडी शॉपिंग वगैरे करायची आहे, ते तुम्हाला सांगू नाही शकतो आम्ही. ते कंटिन्यू ब्लॉग बघा, तुम्हाला माहितीच पडणार की कशाचं काय करत आहे आम्ही, कसली शॉपिंग करत आहे, तर ते तुम्हाला माहीत पडणार. तर बघत राहा तुम्ही ब्लॉग. हेच बघा, तडका डाळ मागवली आहे. तडका डाळ आपली फेवरेट आहे, त्याच्यासोबत कांदा, मजाच मजा आहे आपली.
हम्म. घे.
हम्म आता आमचं झालं जेवण, मस्त जेवण केलं आम्ही.
शिव स्प्राईट प्यारा
आता स्प्राईट पितो आम्ही, स्प्राईट. हेच आमचं खाणं पिणं सगळं झालं आहे. जी वस्तू पाहिजे होती ती भेटली तर नाही आहे, ती आता नंतर बघू, नंतर बघू आता ती. तर आम्ही जातो पहिले घरी. चला आता आलो आहे आम्ही घरी, फ्रेश होऊन भेटतो आम्ही तुम्हाला. भेटतो काय, आम्ही घरी आलो आहे. आम्हाला झोप लागली होती, मेन ॲटोमध्ये झोप लागली होती आम्हाला.
घरी येऊन आराम केला.
घरी येऊन आराम केला आम्ही आणि उठल्यानंतर मी फ्रेश झालो. त्यानंतर किचनची थोडी सजावट चालू आहे, तर तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवतो. तर काय इथे बघा, थोडं सेटअप करणं चालू आहे. रोहिण ते आता ऑफिसहून आले आहे, तर ते सेटअप करत आहे. बघा, सेटअप करणं चालू आहे. हे बघा गाईस, फायनली फर्निचर आमचं रेडी झालं आहे. बघा, पूर्ण रेडी झालं आहे, सेटअप पण करून झाला आहे, तर फायनली रेडी झाला आहे. तर गाईस हे बघा, आज घरी काहीतरी स्पेशल आहे. भजी आहे, भजी. अजून काय आहे का?
खीर, पुरी ते तिकडे आहे.
आणि
पुरी, मसाला भात जाय ते ते
तर गाईज, आता झाली आमची जेवणाची वेळ. तुम्हाला सांगतो आजचा मेनू काय आहे. स्पेशल मेनू आहे, मम्मीने केला आणि अनन्या ताईने केला आहे.
थोडं थोडं काढा ते.
टाक,
घेता येते.
तर तुम्हाला मेनू दाखवतो काय आहे म्हणून.
दोन दोन पुऱ्या टाक.
हा बस.
मेनू काय सांगते ताई?
करा चालू.
काय मेनू?
मसाले भात, पुरी, छोले, छोलेची भाजी, अं, हे भजी आणि खीर.
खीर. अच्छा, तर गाईस मेनू तुम्ही ऐकलं असेल.
वाटी द्या तुमची.
आता आम्ही जेवण करतो.
आई.
हे बघा खीर.
कशात?
हम्म.
तर काही जेवण वगैरे सगळं झालं आहे. तर गाईस आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक शेअर करा. तर guys good night and love you, bye, good night guys.